नमस्कार. कधी विचार केलाय का की एक चांगली मुलाखत म्हणजे फक्त काही प्रश्न आणि त्यांची उत्तरं नसतात? नाही, ती एक कला आहे. आणि आज आपण आपल्या स्रोत सामग्रीच्या आधारे याच कलेमागची गुप्ती उलगडणार आहोत. तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. मुलाखत म्हणजे नेमकं काय? तर हे फक्त प्रश्न विचारणं नाहीये. हे एक माध्यम आहे एखाद्या व्यक्तीचे विचार, त्यांचं आयुष्य, त्यांचं काम लोकांपर्यंत पोचवण्याचं. आजचा या प्रवासात आपण काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी मुलाखत म्हणजे काय हे समजून घेऊ. मग तिची तयारी कशी करायची, प्रत्यक्ष मुलाखत घेताना काय लक्षात ठेवायचं, त्या बोलण्याला शब्दांत कसं उतरवायचं आणि शेवटी हे सगळं एका उदाहरणातून समजून घेऊ. मुलाखतकाराची भूमिका ना एका वाटाड्यासारखी असते, एका गाईडसारखी. त्याचं काम आहे वाट दाखवणं, स्वतःचं हिरो बनणं नाही. ध्येय एकच, कमीत कमी बोलून समोरच्या व्यक्तीला त्यांची गोष्ट सांगायला मोकळं करणं. असं म्हणतात की मुलाखत सुरू होण्याआधीच खरी मुलाखत सुरू झालेली असते. म्हणजे काय? तर तयारी. चला पाहूया एका उत्तम मुलाखतीचा पाया कसा रचला जातो. आता हा तक्ता बघा, किती इंटरेस्टिंग आहे. यात संपूर्ण प्रक्रियेचा जणू नकाशाच दिला आहे. म्हणजे मुलाखतीपूर्वी काय लक्षात ठेवायचं, इथपासून ते मुलाखतीच्या दोन मुख्य भागांपर्यंत सगळं काही. एक परफेक्ट रोडमॅपच आहे हा. म्हणजे बघा, सगळी तयारी येऊन थांबते फक्त दोन गोष्टींवर. आपण ही मुलाखत का घेत आहोत आणि आपण कोणाशी बोलणार आहोत. या दोन प्रश्नांची उत्तरं पक्की असली ना की अर्धी लढाई जिंकलीच म्हणून समजा. आणि आता तो क्षण येतो जेव्हा तुम्ही आणि मुलाखत देणारी व्यक्ती समोरासमोर आहात. संवाद सुरू झालाय. आता काय? ही परिस्थिती प्रभावीपणे कशी हाताळायची? हे पाच नियम लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे वातावरण एकदम सहज ठेवा, कृत्रिम नको. दुसरं, शब्दांमधून एक जवळीक साधा. तिसरं, संभाषण नदीच्या प्रवाहासारखं वाहू द्या. चौथं, आदर खूप महत्वाचा आहे. आणि हो, सगळ्यात महत्वाचं, स्वतः कमी बोला. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की हिरो मुलाखत देणारी व्यक्ती आहे, तुम्ही नाही. तुमचं काम आहे फक्त त्यांच्यावर स्पॉटलाईट टाकणं, त्यांना चमकण्याची संधी देणं. चला, मुलाखत तर झाली, पण काम इथेच संपत नाही. खरं तर खरं चॅलेंज तर आत्ता सुरू होतं. ते म्हणजे त्या गप्पांना, त्या जिवंत संवादाला एका वाचनीय, आकर्षक कथेत कसं बसवायचं. इथे बघा किती फरक आहे दोन्ही गोष्टींमध्ये. मुलाखत घेताना तुमचं लक्ष असतं प्रश्नोत्तरांवर, वातावरण हलकंफुलकं ठेवण्यावर. पण जेव्हा तुम्ही लिहायला बसता तेव्हा गोष्टी बदलतात. तेव्हा तुम्हाला एक चांगली सुरुवात हवी असते, मांडणी आकर्षक हवी असते आणि हो, तुम्ही मूळ विषयापासून भरकटता कामा नये. बरं, थिअरी तर खूप झाली. आता बघूया हे सगळं प्रॅक्टिकली कसं दिसतं.
चला, एका खऱ्या मुलाखतीचं विश्लेषण करून पाहूया की ही तत्व प्रत्यक्षात कशी काम करतात. विषय आहे व्यसनमुक्ती आणि आपण डॉक्टर शैलेश गांधी यांच्या मुक्तानंद या केंद्राबद्दल बोलणार आहोत. आता विषय इतका नाजूक आहे की इथे मुलाखतकाराचं कौशल्य खऱ्या अर्थानं पणाला लागतं. बघा, मुलाखतीची सुरुवात कशी होते. प्रश्न आहे, मुक्तानंद केंद्र स्थापन करण्याची गरज का भासली? हा साधा प्रश्न नाहीये, हा एक ओपन एंडेड प्रश्न आहे जो समोरच्या व्यक्तीला थेट त्यांच्या प्रवासाच्या मुळाशी घेऊन जातो. आणि उत्तर काय मिळतं बघा. अनेक पालक माझ्याकडे सल्ल्यासाठी येतात, त्यांच्यावर उपचार करण्याची गरज आणि इच्छा वाटली म्हणून मी हे केंद्र सुरू केले. किती सरळ आणि थेट उत्तर आहे, जे थेट त्यांच्या हेतूवर प्रकाश टाकतं. म्हणजे पाहिलं, एका योग्य प्रश्नाने संपूर्ण मुलाखतीचा पायाच रचला गेला. त्याने सुरुवातीलाच एक वैयक्तिक आणि भावनिक जोड निर्माण केली. आता पुढचा प्रश्न बघा. डॉक्टर, मुले व्यसनाधीनतेकडे का वळतात असं आपल्याला वाटतं? इथे मुलाखतकार वैयक्तिक गोष्टीतून एका मोठ्या सामाजिक प्रश्नाकडे वळतोय, संभाषणाला एक व्यापक दृष्टिकोन देतोय. आणि उत्तर मिळतं, खूप छान प्रश्न विचारलाय. याची अनेक कारणे आहेत, नैसर्गिक कुतूहल, मित्रमैत्रिणींचा दबाव. हे उत्तर दाखवून देतं की एक विचारपूर्वक विचारलेला प्रश्न समोरच्या तज्ज्ञाला त्यांचं ज्ञान लोकांपर्यंत पोचवायला किती मदत करतो. हेच तर आहे एका चांगल्या प्रश्नाचं सामर्थ्य. तो तज्ज्ञांना बोलतं करतो आणि त्यातून श्रोत्यांना खूप मौल्यवान माहिती मिळते. मुलाखतकार इथे श्रोत्यांचाच आवाज बनतो. आणि आता शेवटचा प्रश्न. डॉक्टर, ह्या परिस्थितीत आपण कोणता सल्ला द्याल? हा प्रश्न मुलाखतीला एका सकारात्मक आणि कृती केंद्रित नोटवर संपवतो. उत्तर आहे, पालकांनी मुलांशी मोकळा संवाद साधावा. त्यांनी संवाद, विश्वास आणि पूर्ण स्वातंत्र्याचे वातावरण तयार केले पाहिजे. किती महत्वाचा आणि लक्षात राहण्यासारखा सल्ला आहे, नाही का? म्हणजे बघा, मुलाखतीचा शेवट अशा प्रकारे केल्याने ती फक्त एक माहितीपूर्ण चर्चा न राहता एक व्यावहारिक मार्गदर्शक बनते. श्रोत्यांना घरी घेऊन जाण्यासाठी काहीतरी ठोस मिळतं. तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय? मुलाखतीच्या कलेचे चार महत्वाचे स्तंभ. पहिला, तयारी करा. दुसरा, मार्गदर्शन करा. तिसरा, ऐका. आणि चौथा, ऐकलेल्या गोष्टीला एक सुंदर रचना द्या. एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येकाकडे सांगण्यासारखी एक गोष्ट असते. प्रश्न फक्त एवढाच आहे की पुढची गोष्ट कोणाची असणार आहे जी ऐकलीच पाहिजे.